शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी भाषिक वादावरून केंद्र सरकारला थेट इशारा दिलाय. भाषिक दादागिरी आमच्यावर चालणार नाही असं ठामपणे सांगत त्यांनी मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर भूमिका स्पष्ट केली आहे. कोणतीही भाषा श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नसते, मात्र मराठीचा अपमान खपवून घेतला जाणार नाही असं त्यांनी बजावलं. महाराष्ट्रात जबरदस्तीने हिंदी लादली जात असल्याच्या पार्श्वभूमीवर त्यांनी हा मुद्दा उपस्थित करत राजकीय आणि सांस्कृतिक स्वाभिमानाचे संरक्षण करण्याची गरज अधोरेखित केली आहे.
एकूणच हा प्रकार सगळा जो चाललाय तो संतापजनक आहे. मीरा भाईंदरची मराठी माणसं अनेक वर्ष त्यांच्या मनामध्ये एक तो राग खदखदतोय. अनेक जण मला सांगतात की म्हणजे मध्ये मध्ये जे काही भेटत असतात, सभ्यपणाने वागतायत आणि ते मला सांगतात की साहेब, सकाळच्या वेळेला ट्रेनमधनं येताना सुद्धा आम्हाला विचित्र दादागिरी सहन करावी लागते. तर या शेवटी असंतोषाचा जर का स्फोट झाला तर त्याला जबाबदार हे सरकार असेल. नुसतं कमिशनरला त्यांच्या माथी खापर फोडून चालणार नाही. राज्याचा पालक म्हणून सर्व जनतेची काळजी घ्यायला पाहिजे. कोणतीही भाषिक दादागिरी आमच्यावरती होता कामा नये.